Doctor Gadre Eye Care and Laser Centre वेंगुर्लेमध्ये आता महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांना मोफत सुविधा मिळणार आहेत. डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालयात या योजनेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. वेंगुर्ला येथील Doctor Gadre Eye Care and Laser Centre येथील महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा शुभारंभ मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि योजनेच्या फलकाचं अनावरण करून करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, डॉक्टर गिरीश गद्रे, डॉक्टर अनिरुद्ध तेली, राजेंद्र म्हेत्रे, उदय दाभोलकर, वैभव पाटील कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मंत्री नितेश राणे यांचा डॉक्टर गद्रे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. Doctor Gadre Eye Care and Laser Centre वेंगुर्लामध्ये आता महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मधुमेहावरील नेत्रपटल निदान आणि लेझर उपचार, रेटिनल डिटॅचमेंट शस्त्रक्रिया, नेत्रपटल दोषांवर डोळ्यात इंजेक्शनची सोय, लासरूवरील शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या अपघातावरील उपचार, तिरळेपणावरील शस्त्रक्रिया, काचबिंदू शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर उद्भवणाऱ्या दोषांवरील उपचार, 18 वर्षाखालील मुलांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत होणार आहे. तर वरील सुविधा सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अगदी मोफत मिळणार असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीनं देण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.